हॉटेलमध्ये जेवायला गेल्यानंतर आपण जिरा राईस आणि dal tadka मागवतोच, तर आज आपण आजच्या रेसिपीमध्ये अगदी हॉटेलमधल्यासारखाच dal tadka बनवणार आहोत. हॉटेलमध्ये किंवा ढाब्यावरच्या दाल तडक्याला जशी चव असते, त्याचा रंग असतो, त्यानंतर जेवढा त्याचा घट्टसरपणा असतो, अगदी तशाचा तसा dal tadka आपण बनवणार आहोत. दाल तडक्यासाठी इथे मी एक वाटी तुरीची डाळ घेतली आहे. या ठिकाणी मी चार लोकांसाठी dal tadka बनवते, तर चार लोकांसाठी एक वाटी तूर डाळ पुरेशी होते. आता या डाळीला थोडीशी बाइंडिंग यावी म्हणून मी दोन ते तीन मोठे चमचे मसूर डाळ टाकते. या ठिकाणी तुम्ही मूग डाळ घातली तरी सुद्धा चालेल. आता या दोन्ही डाळी आपण पाण्याने स्वच्छ करून घेऊया. बऱ्याच जणांना तूर डाळीमुळे पित्ताचा त्रास होतो, तर हा पित्ताचा त्रास होऊ नये म्हणून काय करायचं की ही डाळ एक तास पाण्यात भिजत ठेवायची. यामुळे दोन फायदे होतात, एकतर पित्ताचा त्रास कमी होतो आणि त्यानंतर तुम्हाला गॅसचा वापर सुद्धा कमी लागेल. आता ही डाळ दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतली आहे. आता यामध्ये दोन ग्लास पाणी घालून आपण ही डाळ एक तासासाठी भिजत ठेवायची आहे. आता डाळीला भिजून एक तास झालेला आहे. तुम्ही पाहू शकता डाळ छान फुगली आहे. आता यातलं सर्व पाणी आपण काढून घेऊया. हवं तर तुम्ही हे पाण्यासकट तुम्ही डाळ शिजवू शकता, पण तुम्हाला जर पित्ताचा त्रास असेल तर हे पाणी टाकून द्या आणि नवीन पाणी घाला. आता एका कुकरमध्ये आपण भिजत ठेवलेली डाळ घालायची आहे. मसूर डाळ घातल्यामुळे या डाळीला खूप छान बाइंडिंग येते, म्हणजे पाणी एकीकडे आणि डाळ एकीकडे जे दिसते ते अजिबात दिसत नाही. आता याच्यामध्ये दोन ग्लास पाणी घालूया. एकदाच जास्त पाण्याचा सुद्धा वापर करायचा नाही, नाहीतर पाणी जास्त झाल्यानंतर आपली डाळ घट्ट होणार नाही. आता याच्यामध्ये एक चमचा मीठ, पाव चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर हॉटेलमधलं सगळ्यात महत्त्वाचं सिक्रेट म्हणजे या डाळीमध्ये ते तमालपत्राचा वापर करतात, ते मी इथे एक टाकते. आणि सर्वात महत्त्वाचं एक चमचा तूप घालायचं आहे. तूप घातल्यामुळे डाळीला खूप छान चव येतेच, त्याचबरोबर एक प्रकारची चमकसुद्धा येते. आता या डाळीच्या आपण दोन ते तीन शिट्ट्या काढून घेणार आहोत. आता एका पॅनमध्ये चार मोठे चमचे तेल घ्यायचे. तुम्ही इथे तुपाचा सुद्धा वापर करू शकता. तेल गरम झालं की त्यामध्ये एक मोठा चमचा जिरे घालायचा आहे. जिरे छान फुलल्यानंतर लगेचच यामध्ये पाव चमचा हिंग घालायचा आहे आणि लगेचच या ठिकाणी एक मोठ्या साईजचा कांदा बारीक कट करून घेतला तो इथे घालणार आहे. सोबतच दहा ते बारा कढीपत्त्याची पानं घालायची आहेत.
याच्या नावातच तडका आहे, तर तडका तुमचा जेवढा कडक बसेल, जेवढा छान बसेल तेवढा तुमचा dal tadka छान होणार आहे. आता याच्यात सुक्या लाल मिरच्या सुद्धा टाकायच्यात. आता हे आपण छान रंग बदलेपर्यंत परतून घेणार आहोत. हा कांदा परतत असताना गॅस अगदी फुल करायचा आहे, म्हणजे या कांद्यातून पाणी अजिबात सुटू द्यायचं नाहीये. तुम्ही पाहू शकता कांद्याचा रंग थोडासा बदलला गेलाय. आता यामध्ये एक चमचा आलं आणि लसणाची पेस्ट घालायची आहे. पेस्टऐवजी तुम्ही आलं लसूण बारीक कट करून घातला तरी सुद्धा चालेल. आता हे आलं लसूण सुद्धा आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. कांदा आणि आलं लसूण छान परतले गेले, तुम्ही त्याचा रंग सुद्धा बघू शकता. आता आपण या ठिकाणी बारीक कट केलेला टोमॅटो घालायचा आहे. यावर चिमूटभर मीठ घालून आता हे टोमॅटो सुद्धा परतून घ्यायचा आहे. जेवढा तुम्ही कांदा घालाल त्याच्या अर्धा टोमॅटो घालायचा आहे. हे मोजमाप अगदी दाल तडक्याला परफेक्ट आहे. आता हा टोमॅटो आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे मऊ करून घ्यायचा आहे. आता टोमॅटो मऊ झालाय. आता यावर मी मसाले घालणार आहे. त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालते, त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट घालायचा आहे, त्याचबरोबर एक चमचा धने जिरे पूड आणि सगळ्यात शेवटी आणि सगळ्यात महत्त्वाचा मसाला म्हणजे एक चमचा किचन किंग मसाला. जर तुमच्याकडे किचन किंग मसाला नसेल तर तुम्ही या ठिकाणी गरम मसाला सुद्धा घालू शकता. आता हे मसाले मीडियम गॅसवर छान परतून घेऊया. लक्षात ठेवा, हे मसाले अजिबात करपता कामा नये. जर या ठिकाणी तुमचा मसाला करपला तर dal tadka सुद्धा बिघडून जाईल. मसाले करपू नयेत म्हणून मी दोन चमचे पाणी घालते. यामुळे मसाले छान परतले जातात आणि त्याला तेलही छान सुटतं. आता या ठिकाणी मसाले छान परतले गेले, त्याचबरोबर त्याला तेलही छान सुटले. या स्टेजला आपण यामध्ये डाळ ॲड करणार आहोत. ही डाळ शिजवताना मी कुकरच्या दोन शिट्ट्या काढून घेतल्या होत्या आणि तिसऱ्या शिट्टीला गॅस बंद केला होता आणि त्यानंतर कुकरची पूर्ण हवा जाईपर्यंत कुकर तसाच ठेवला होता आणि त्यानंतर रवीने थोडंसं हलवून घेतलं होतं. रवीने जास्त बारीक नाही घोटायचे, अगदी हळूवार आणि डाळ दिसली पाहिजे अशी घोटायची. आता हे मसाल्यांमध्ये आपण डाळ मिक्स करून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता आपली डाळ खूप घट्टसर आहे. तर या स्टेजला तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. तुम्हाला जेवढी डाळ घट्ट किंवा पातळ हवी आहे त्या प्रमाणामध्ये तुम्ही पाणी टाकायचं आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाणी गरमच असायला पाहिजे. जर तुम्ही थंड पाणी टाकलं तर डाळ एकीकडे आणि पाणी एकीकडे होऊन बसतं आणि त्याचबरोबर चवीलाही छान नाही लागत.
आता छान मिक्स केल्यानंतर एक दोन ते तीन मिनटं आपण ही डाळ फुल गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता डाळीला छान उकळी आली आहे. आता आपण एकदा हे ढवळून घेऊया आणि गॅस ऑफ करूया. आता सगळ्यात महत्त्वाचं, डाळ बनवून झालेली आहे. आता तडका बनवूया. तर त्या तडक्यासाठी तडका पॅनमध्ये दोन मोठे चमचे तूप गरम केले आहे. तुम्ही या ठिकाणी तेलाचा सुद्धा वापर करू शकता, पण मी चव छान यावी म्हणून तूप घातले. आता त्यामध्ये एक चमचा जिरे घालायचे. जिरे छान फुलले की त्यामध्ये दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या ठेचून घालायच्यात. तुम्ही या ठिकाणी कट करून सुद्धा घालू शकता, पण लसूण आवर्जून नक्की घाला. या तडक्यामध्ये लसणाची खूप छान टेस्ट येते. त्यानंतर काही कढीपत्त्याची पानं घालायची आहेत आणि छान मिक्स करून घ्यायचं. आता या ठिकाणी लसणाचा कलर खूप चेंज झालाय, तर या ठिकाणी मी एक लाल सुकी मिरची घालते आणि त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आणि छान मिक्स करायचं. लाल तिखट घालताना लक्ष करा, आपण अगोदर सुद्धा फोडणीमध्ये लाल तिखट वापरले, मसाले वापरल्यात, तर या ठिकाणी तुम्ही त्याचा मोजमाप घेऊनच लाल तिखट घाला. आता हा तडका गरम असतानाच आपण या डाळीवर ओतणार आहोत. तडक्याला अजिबात थंड होऊ द्यायचं नाही आणि तडका टाकला की लगेचच आपण यावर झाकण झापणार आहोत. म्हणजे या तडक्याला जो काही स्मेल असेल तर तो डाळीमध्ये सहज उतरतो. तीन चार मिनटं असंच झाकण झाकून ठेवल्यानंतर तुम्ही पाहू शकता आता हा dal tadka तयार आहे. आता हा dal tadka तुम्ही पाहू शकता अगदी हॉटेलमधल्यासारखा दिसतोय. त्याचबरोबर थिकनेससुद्धा तुम्ही पाहू शकता, अगदी परफेक्ट हॉटेलमधल्यासारखा किंवा ढाब्यावर जसं dal tadka मिळतो तशाचा तसा dal tadka बनला आहे. आणि चवीला तर हा dal tadka खूप भन्नाट झालाय, अगदी बोटं चाखून खातील एवढा हा टेस्टी बनलाय. आता या दाल तडक्यासोबत जिरा राईस बनवा, म्हणजे हॉटेलमधल्यासारखा किंवा ढाब्यावरच्या सारखा जिरा राईस आणि dal tadka तुम्ही एन्जॉय करू शकता. या व्हिडिओमध्ये मी जिरा राईसचा व्हिडिओ दाखवलेला नाही आहे, पण जर तुम्हाला परफेक्ट जिरा राईस कसा बनवायचा तो पाहायचा असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला परफेक्ट जिरा राईस कसा बनवतात ते मी तुम्हाला नक्की दाखवेल. तर या पद्धतीने जिरा राईस आणि dal tadka तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल आणि त्याचबरोबर तुमच्या घरच्यांना सुद्धा खूप आवडेल. आणि हो, माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि पुन्हा भेटूया अशाच खमंग आणि tasty recipe बरोबर.